Good morning. सकाळचे 4:30 वाजलेले आहेत. तर बाहेर आता किती अंधार आहे ते पाहूया. तर बाहेर खूपच अंधार आहे आणि थंडगार अशी हवा सुटलेली आहे. आणि सकाळी उठल्याच्या नंतर 5 मिनटं तरी मी गॅलरीमध्ये येत असते, एकदम थंडगार अशी हवा तोंडावरती घेण्यासाठी. तर पहा खूपच अंधार आहे. चला मग आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया. तर फ्रेश झाल्याच्या नंतर मी आता कोमट पाणी करून पित असते. आणि सकाळ सकाळ जर आपण कोमट पाणी करून जर पिलं तर आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त ठरतं. जर तुमचं शरीराने तुम्ही खूप जाड असाल तर अशा वेळेस जर अशा पद्धतीने कोमट पाणी करून त्यामध्ये मध 1 चम्मच घालायचा आणि जर तशा पद्धतीने जर पाणी दररोज जर पिलं तर आपलं शरीर जर लठ्ठ असेल ते कमी होण्यास मदत होते. तर चला आपण आता एवढा ग्लास पिऊन घेऊया. चला आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया. जे रात्री भांडे घासून ठेवलेले होते जाळीमध्ये ते भांडे पूर्ण आपण आता जिथल्या तिथं ठेवूया, म्हणजे किचनवर जास्त भांड्याची गर्दी होणार नाही. आणि पहा हे प्लॅस्टिकच्या मी जे बॉटल आहे त्या घासून ठेवलेल्या आहेत. जसं सामान संपेल तसं लगे मी घासून ठेवीत असते. हॉलमधली पूर्णपणे आपल्याला आवराआवर करून घ्यायची आहे. सोफ्यावरचे जे कव्हर उशा असतील त्या आपण खाली टाकून दिलेल्या आहेत आणि सोफ्यावरची जे धूळ असेल ती पूर्णपणे आपल्याला झटकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने क्लिनिंग सकाळची असते. जास्त टाईम लागला तरी चालेल, परंतु एकदम क्लिनिंग व्यवस्थित जर झाली तर दिवसभर आपल्याला हॉलमध्ये एकदम प्रसन्न असे वातावरण तयार होतं. मुलांना उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळं घरातली जी आवराआवर असते ती सर्वात आधी करून घेत असते. नाहीतर जर मुलांचं स्कूल जर असेल तर मुलांना टिफिन बनवावं लागतात, त्यांचं पूर्णपणे आपल्याला आवरून द्यावं लागतं. त्यानंतरच मग घरातली जे कामं असतात ते नंतर होतात. तर अशा पद्धतीने प्रत्येक वेळेस माझं रुटीन नसतं. मुलांचं स्कूल असेल तर मुलांचे टिफिन अगोदर बनवावे लागतात. तर चला मग आपण आता पूर्ण हॉल आवरून घेतलेला आहे. तर आपण आता हॉल पूर्णपणे झाडून घेऊया. तर आपण आता सोफ्याखाली व्यवस्थित झाडून घेऊया. मुलं काय करतात, एकदम कागद करतात खाली सोफ्याखाली फेकून देतात. आईला दिसू नये, रागवल आई, त्यासाठी ते सोफ्याखाली कागद फेकून देत असतात. तर मी झाडत असताना सोफ्याखाली व्यवस्थित झाडून घेत असते. तर आपला आता हॉल पूर्णपणे झाडून झालेला आहे. तर आपण आता किचन पूर्णपणे झाडून घेऊया.
सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि साहेब आता ड्युटीला निघालेले आहेत. तर आपली आता पूर्ण झाडलोट झालेली आहे. कचरा लगेच भरून घेते. जर कचरा लवकर जर भरला नाही तर माझे मुलं लगेच पायाने लोटून देतात.
पुरणपोळी बनवण्यासाठी आपण आता इथे डाळ शिजायला ठेवलेली आहे आणि डाळ लवकर शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालूया, म्हणजे आपली डाळ लवकर शिजेल. आणि पुरणाला कलर येण्यासाठी आपण हल्दी पावडर टाकूया.
तर घरामधले जे क्लिनिंगचे कामं असतात ते करूपर्यंत आपली स्लो फ्लेमवर ही डाळ शिजेल, त्यामुळं आपण आता सर्वात आधी डाळ शिजायला टाकलेली आहे. रात्री आपण आता मटकी भिजायला ठेवलेली होती, तर ही मटकी आपण आता स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस धुवून घेऊया आणि ती पूर्णपणे आता निथळून घ्यायची आहे. त्यामधले जे खडे असतात ते पूर्णपणे खाली बुडाशी राहतात, तर अशा पद्धतीने दोनदा निथळून घ्यायची, म्हणजे त्यामधले जे खडे आहेत बुडाशी पहा इतके खडे निघलेले आहेत. मटकीला मोड आणण्यासाठी आपण आता कॉटनच्या कपड्यामध्ये ही मटकी टाकून द्यायची आहे आणि एकदम घट्ट अशी बांधून घ्यायची आहे, म्हणजे कॉटनच्या कपड्यामध्ये एकदम व्यवस्थित मटकीला मोड येतात. तर सकाळची आपण आता क्लिनिंग करून घेऊया. बेडरूमही आपण आता क्लीन करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हॉलही क्लीन करून घेऊया. तर अशा पद्धतीने एकदम मॉपने मी पुढं लोटीत असते. जो कचरा असेल किंवा घरामध्ये जे थोडेफार जर केस असतील तर अशा पद्धतीने मॉपने जर पुढं लोटले तर पूर्णपणे कचरा हा पुढं लोटला जातो. तर सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आपली आता पूर्णपणे क्लिनिंग करून झालेली आहे. तर आपण आता दारामध्ये पाणी टाकून पूर्णपणे हे दार स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. दारामध्ये जेवढं पाणी टाकलेलं आहे तेवढे पूर्णपणे आपण आता पाणी ओढून घेऊया, कारण की शिडीवरचं कोणी घसरलं गेलं नाही पाहिजे, येणारे जाणारे असतात, त्यामुळे व्यवस्थित आपण पाणी ओढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं क्लिनिंग हे 1-2 दिवसाचं असतं, तर नाहीतर मी मॉपनेच ही दार पुसून घेत असते.
सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि रात्री इतका पाऊस झालेला आहे, कारण की रात्रभर आपल्याला म्हणजे काहीच कळालं नाही पाऊस झालेला. आणि सकाळी येऊन पाहते तर खूप पाऊस झालेला आहे रात्रभर, कारण की आतमध्ये बिलकुलही आवाज येत नाही. आणि बँगलोरमध्ये इथं पाऊस जर यायचा असेल तर गरजत बिरजत काहीच नाही, अचानक पाऊस येऊन जातो. तर खूपच पाऊस झालेला आहे. आणि आपलं तुळशीचं झाड तुम्ही बघू शकतात, एकदम डेरेबाज असे तुळशीचे रोपटे आलेले आहेत. 15 दिवसच झालेला आहे आपण येथे बी टाकलेलं होतं आणि आता एवढं झालेलं आहे.
तर आपले सारे कपडे धुवून झालेले आहेत आणि जे व्हाईट कलरचे कपडे असतात, टावेल, बनेल, हे असे व्हाईट कलरचे जे कपडे असतात ते पूर्णपणे मी निळीमध्येच घालत असते, म्हणजे ते कपडे म्हणजे जास्त मळलेले दिसत नाहीत आणि एकदम जुन्यासारखेही दिसत नाहीत. तर दररोजची सवय आहे अशा पद्धतीने नीळ द्यायची त्याला.
ओम, तुला मी आत्ताच आंघोळ घातली, तू केस कसे केलेस रे? हे रे, असं सरळ कर ना. काय बाबा, काय काय चाललंय ओमचं?
तर ओमला डीमार्टवरून ही बंदूक आणलेली होती आणि तो आता गोळ्या कशा मारतो ते दाखवतो. सगळ्या गोळ्या लावून दाखव बरं, कशा लावायच्या आणि ओढायचं कसं. तसं ओढावं लागतं का? कोण आलंय रे? कोण आहे? कचऱ्यावाले या आत्या आत्या. काय आहे?
कार्ड.
कोणते कार्ड आहे ते? पोकेमॉन,
पोकेमॉन नाही, लुनो.
लुनो,
हा.
लुनो का Uno?
Uno, Uno card आहे, लुनो.
Uno नाही, लुनो.
आणि ते
मध्ये कार्ड घेतले,
तू दुकानमध्ये कार्ड घेतले, लय पैसे झाले.
लय पैसे झाले.
केवढ्याचे घेतले रे?
3000.
3000 रुपयाचे. अरे वा वा वा, माझ्या लेकराला 3000 रुपये कळायला लागले. आणि एक दिवस तो खेळायला कार्ड घेऊन गेला आणि खेळत असतानाच
हा तर मार्केटमध्ये होतो, दोनच मार्केटमध्ये होतो.
दोनच कार्ड होते का, म्हणून मग तू घेतले का ते?
हा, मग ते मोठे झाले कार्ड.
घरातले जे रेग्युलर कामं असतात ते पूर्ण झालेले आहेत. आणि ओमची पहा इकडं मस्ती चालू आहे आणि ओम फ्रेश झालेला आहे आंघोळ करून. हो ना ओम, तू आंघोळ केली?
हा. हा.
तुला आता क्लासला जायचं का?
हा.
किती वाजता जाणार आहे?
आता.
आत्ताच जाणार आहे, 11:30 जाणार आहे ना. सर्वात आधी देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाकही बनवायचा आहे. आणि म्हटलं आता आंबेही आलेले आहेत मार्केटमध्ये आणि बँगलोरमध्ये आंबे खूपच महाग आहेत, परंतु थोडेसे आता स्वस्त पण झालेले आहेत. तर मग मार्केटवरून आंबे आणलेले आहेत आणि स्वस्त म्हणजे किती, 200 रुपये किलो केशर आंबा इथं भेटतो.
आई, हे बघ,
तर आपण आता आंबे आणलेले आहेत, तर म्हटलं आपण आता रस आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवूया.
हे बघ.
काय हे? हा?
मला काय माहिती,
तू काय जिरा हे जिरा पावडर आहे.
जिल्हा आहे.
तर आपली रात्री ट्यूबलाईट गेलेली होती आणि रात्रीचा अंधार दिसतो आणि बल्ब आहेत तसे दोन, पण ट्यूबलाईट लावल्यानंतर एकदम प्रकाश पडतो.
क्रॉम्प्टनची
हा,
ही क्रॉम्प्टन कंपनीची होती.
आणि मग त्याच्यात काही नंबर काही असतो का?
नंबर नाही. हे आजकाल हे चेंज झालंय ना, LED आल्यात सगळ्यांना.
मग आता बसेल काही?
हो ना, बस
किचनमधली बी ट्यूबलाईट गेलेली होती आणि <laughs> त्याची एक गंमत झाली.
काय चालू आहे.
ती ट्यूबलाईट वर्षांनी काहीतरी आवाज केला आणि ती ट्यूबलाईट मनानेच चालू झाली, परत बंद नाही पडली.
पण मला ही फॉल्ट वाटते रे, फॉल्ट वाटते, फॉल्ट.
हा, कस काय
प्रकाश नाही हिला ज्यादा.
नाही आता सध्या उजेड आहे ना बाहेर, त्यामुळे तसं वाटतंय.
तशी ते वॉरंटी काही असेलच ना,
कसली वॉरंटी?
नाही का? तर येथे आपण फेसवॉश आणलेला आहे, म्हणजे <laughs> माझ्यासाठीच आणलेला आहे.
कोणाला कोणाला लागतो असं सांगा ना मग.
तर माझ्यासाठी हा फेसवॉश आणलेला आहे, म्हणजे डॉक्टरकडूनच आणलेला आहे. म्हणजे असं नाही की आपण ॲडमध्ये पाहिला आणि मग लावला.
आपण सुंदर आहेत त्यामुळे आपल्याला लावणं लागतं.
आपल्या चेहऱ्यावर डाग आहेत त्यामुळं मग फेसवॉश आणलेला आहे.
त्या तुझ्या
आणि इथं काय काही टॅबलेट जर लागल्या तर घेऊन आलेले आहेत.
टॅबलेट आहे त्या.
साहेबांना काय आज सुट्टी नाही, जायचंय ना.
हा सुट्टी आहे आम्हाला, कसं लगेच जायचं ते ते त्याच वेळेस बंद झालंय ती.
हां, आणि आपल्या वॉचचे म्हणजे सेल बी गेलेला आहे. आणि मग वॉचचा सेल गेल्याच नंतर दिवसभराचे कामं कसे आणि कोणत्या टायमावर करा काहीच कळत नाही. आणि मग सगळ्यात अगोदर म्हटलं तुम्ही सेल घेऊन या. धूळ झाली का पाठीमागून बी पुसते.
हो, काय मग का घेतलं पाठवून पुसायचं. ओम
तर आपण आता गार्डनमधून एकदम फ्रेश असे फुलं आणलेले आहेत पूजेसाठी. तर चला मग आता आपण मंदिरात फुलं वाहूया. सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे, त्यामुळं आपण देव आता पूर्ण पितांबरीने उजळून घेऊया. तर येथे मी ब्रशनेच ते पूर्णपणे उजळून घेत असते आणि नवीनच ब्रश घेतलेला आहे देव उजळण्यासाठी, कारण की व्यवस्थित आपले देव एकदम पांढरे शुभ्र पितांबरीने निघतात आणि जर हाताने जर चोळले तर हात पूर्णपणे पितांबरीने उरले जातात, त्यामुळं मग मी ब्रशनेच उजळून घेत असते. तर पहा एकदम असे पांढरे शुभ्र असे देव निघलेले आहेत.
तर देव पूर्णपणे पितांबरीने धुतलेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र असे निघलेले आहेत. पहा, पहिले लाल झाले होते, पितांबरीने एकदम असे पिवळे दिसायला लागलेले आहेत, म्हणजे एकदम असे दुकानातून आणल्यासारखे. तर चला मग आपण आता देवपूजा करून घेऊया. कुठं जायचं मग तुला?
ट्युशनला
ट्युशनला पण टाइम नाही झाला बाबू.
जाऊ दे ना.
इतक्या लवकर गेले मॅम काय बोल? हां, आज लयच लवकर जायचंय तुला.
आज तू आलाय,
<laughs> आणि एका दिवशी कंटाळा येतो जायचं आहे ना.
नाही.
आपण दोघं बरोबर जाऊ ना. मी पण येतो तुझ्या ट्युशनला.
ए बाबा,
ए आणि हे तुझी बॅग भरली का? पेन्सिल, वह्या त्या सगळं घेतल्या का बघ वर, रबल.
पेन्सिल नाही भरले, पेन्सिल नाही भरले.
मग पेन्सिल घे, मग बॅगमध्ये ठेव आणि रबल. जा बरं तू जा.
याला हाकून द्या बरं पहिलं.
माझ्या लेकराला आज लवकर ट्युशनला जायचंय. आज काही जास्त शिकवणार आहे का? जा, जास्त शिकवणार आहे टीचर. जा जा.
दोघांनी सेम घातले.
तुम्ही सेम सेम घातलंय. अरे वा.
मी चाललो ड्युटीला. सेम सेम काय
White white.
Bye बेटा. आता टायमाच्या अगोदर ओम चाललाय ट्युशनला.
20 मिनिटं चाललो अजून.
आता लांब.
आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे, त्यासाठी मी सर्वात आधी डाळ शिजून घेतलेली आहे आणि आपल्याला आमटी पण बनवायची आहे. तर आमटीसाठी लागणारे आपण काय काय साहित्य घेतलेले आहेत आणि पूर्वतयारी आपण काय काय केलेली आहे ते मी दाखवते तुम्हाला. आपण आता आमटी बनवण्यासाठी सर्व साहित्य भाजून घेतलेले आहेत. येथे आपण 2 कांदे कापून एकदम लालसर रंगावर भाजून घेतलेले आहेत. इथं आपण लसूण आणि खोबरं हे फोडणीसाठी आपण ठोसर असं बारीक करून घेतलेलं आहे आणि आपण जे पुरण बनवलेलं आहे त्या पुरणाची डाळ आपण आता ती भाजून घेतलेली आहे. फोडणीसाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. आपण तरीसाठी 3 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि धनेही भाजून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरचीही आपण भाजलेली आहे. यामुळं आपल्याला टेस्ट वेगळीच अशी लागते. हे गरम मसाले आहेत ते रेडीमेड आपण टाकणार आहोत फोडणीच्या टायमाला. तर हे पूर्ण साहित्य आपण आता बारीक करून घेऊया. तर आपलं हे पुरण एकदम मऊ शिजलेलं आहे आणि आपण आता परतून घेणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण आता जेवढा आपल्याला गूळ हवा आहे तेवढा गूळ घालायचा आहे आणि जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही साखर घातली तरी चालेल. पुरण परतून घेत आहोत आणि पुरण परतून घेत असताना त्यासाठी फ्लेवरमध्ये जी इलायची आणि जायफळ टाकणार आहोत ते आत्ताच टाकायचं नाही. जेव्हा आपण हे पुरण गाळणीमध्ये बारीक करून घेणार आहोत त्यानंतरच आपण जायफळ आणि इलायची टाकायची आहे. म्हणजे काय होतं की बारीक करत असताना वरच राहतं. आपल्याला आंब्याचा रस करायचा आहे, त्यासाठी आपण आता हे पाण्यामध्ये आंबे ठेवूया 10 ते 15 मिनिटासाठी आणि त्यानंतर आपण रस करून घेऊया. तर आपण आंबा आता पूर्ण त्याचा रुची काढून घेऊया आणि त्याचा देठ आहे तोही काढून घ्यायचा. चला मग आपण आता रस करूया पोळीसोबत खाण्यासाठी. आपला पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण करून झालेला आहे आणि सकाळचे 10:30 वाजलेले आहेत. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.